आता पाहून घ्या आपला प्लॉट कसा दिसते आहे. असा फरक आहे, असा फरक आहे. हे पाहून घ्या, मोरचून आणि चुना लावला तर डिंक्याही नाही आहे आणि काहीच नाही आहे. म्या मागच्या व्हिडिओमध्ये म्या पूर्ण डिटेल सांगितली आहे, तो व्हिडिओ पाहू शकता. आणि आता मोसंबीचा व्हिडिओ पाहा तुम्ही. हे पाहून घ्या झाडाची कंडिशन. हे पाहून घ्या मोरचून आणि चुना. आणि मी तो व्हिडिओ सांगितला, आता काही डबल काही सांगत नाही. हे पाहून घ्या झाडं, काहीच नाही आहे, रोग नाही आहे, काही नाही आहे, हिरवशार झाड आहे. आणि मी जो पेस्ट बनवणार आहे तो म्हणजे वरचा आहे, म्हणजे त्याच्यात निंबाचा पाला आहे आणि अजून काही दोन तीन विशेष आहे. त्याच्यासाठी सबस्क्राईब करा चॅनल, लाईक करा, कारण असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ते जे पांढरी बटन राहते ते तुम्ही दाबून द्या. हे पाहू शकता, हे पाहून घ्या झाडं. आणि ते जे दिसते ते झाड ते मेलं, ते याच्याच कारणानं, कारण वखर जवळून जाणं बुडापासून, बुडापासून वखर जाऊ नका देऊ, रोटावेटरही जाऊ नका देऊ. म्या मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल सांगितलं आहे, तो व्हिडिओ पाहू शकता. हे पाहून घ्या, हे पाहून घ्या झाडं. 2 एकराचा प्लॉट आहे आपला. आणि पाहू शकता मोरचून डिंक्या तुम्हाला कुठंही दिसत नाही, कुठंच नाही. हे पाहू शकता आहे झाड. म्हणून सांगतो की तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सोय करा आणि कृषी केंद्रावाल्याला एवढ्याले पैसे देऊन काही फायदा नाही आहे. घरगुती इलाज आहे, मी तो सांगतो, तो तुम्ही फायदेशीर करा, तुम्हाला फायदा नक्की होईल. हे पाहू शकता. आणि जे लहान झाडाला जे हे आहे मोसंबी आहे, ते तोडून फेकायच्या, ठेवायच्या नाही. हेही पाहू शकता, हे झाड पहा. आता याचे पिवळे पानं आहे, याचं कारण काय आहे? हे झाड बेकार नाही आहे. तुमचं जर पाणी विहिरीचं असन किंवा बोरचं असन, बोरचं पाणी कोण्या कोण्या झाडाला सक्सेस नाही आहे, त्याचाही फरक आहे. आणि जे आतून ज्या ह्या झाडाच्या मुळ्या आहे त्या सडून राहिल्या आहे, हे पानच सांगते आपल्याला. म्हणून इलाज हे निंबाचा पाला मुरू टाकणे 14 दिवस आणि त्याचा फवारा वरतूनही मारणे आणि खालूनही बुडातही टाकणे. धन्यवाद. इतकाच ब्लॉग. लाईक करा, सबस्क्राईब करा.